या योजनांमध्ये अपार असेल किंवा अनियमितता असेल, जे काय असेल त्याची जबाबदारी निश्चिती संबंधित विभागाच्या प्रमुखांवर करावी, अशी एक मोठी विरोधी आमदारांसह सगळ्या आमदारांची मागणी आहे.
जबाबदारी.
25% पर्यंत योजना किती आहे? 1.5 वर्ष, 1.75 वर्षामध्ये 25% पर्यंत योजना किती आहे? त्यांना विचारा तुम्ही, किती योजना 25% पर्यंत आहे?
नाही, सेंट्रल गव्हर्नमेंटची योजना आहे, याला ऑडिट आहे, याला
हो, आकडा बघा तो 225 योजना फक्त 25% काम झालं 1.75-2 वर्षामध्ये, म्हणजे 18 महिन्यामध्ये 25% काम जर 225 योजना झालं आहे, तो ठेकेदार कोण आहे, ते सबलेट कोणाला केलं? आणि मग असं जर पद्धत असेल तर आतापर्यंत कारवाई का नाही झाली? हाही प्रश्न आहे ना.
मध्ये कोणी दाखल
ऐकून घ्या, आपल्या जिल्ह्याचा आराखडा 1200 कोटीचा आहे. तुम्ही म्हणताय ना 1200 कोटी, फक्त 200 कोटी रुपये खर्च झाले, पैसे काढलेले. तुम्ही जे म्हणताय 1200 कोटी रुपयाचा आराखडा आहे जिल्हा परिषद योजनेचा, फक्त 200 कोटी रुपये काढलेले, 1000 कोटी रुपये बिल दिलेले नाही. त्यामुळे तुम्ही जे म्हणत असाल किंवा अवाजवी बिल काढले, पैसे देऊन टाकले, असे लाड कॉन्ट्रॅक्टरांचे केलेले नाही. काम स्लो असेल, मान्य आहे, काम स्लो असेल, पण बिल टीपीआय केल्याशिवाय, कारण की ही केंद्राची योजना आहे, केंद्राचाही पगडा आहे आमच्या डोक्यावर. टाटा सारख्या एजन्सी याची थर्ड पार्टी फेस्टिवल करते, दुसऱ्या कोणी छोट्या मोठ्या एजन्सी नाही ते. त्यामुळे हा जो गैरसमज होतो डोक्यातून की कॉन्ट्रॅक्टरनी बिल काढून टाकलेले आहे, तर त्याला उत्तर द्यायला मी पण आणि ते पण द्यायला तयार आहे.
भाऊ भाऊ
स्लो आहे, ऐकून घ्या. हे कसं आहे, गैरसमज हा नको, काम स्लो आहेत मान्य आहे, पण त्याला कारण जागा उद्भव लागला नाही, जागा चेंज झाली, वन खात्यावाल्याची प्रॉब्लेम झाला, MSCB वाल्यांचं फॅक्टरी भरत नाही, त्याच्याकरता कनेक्शन दिलेली गेली. ह्या पण बारक्या बारक्या गोष्टी काही ठिकाणी आल्या आहेत.
योजनेचा वेळ किती होता, आपला कालावधी किती होता? वर्क ऑर्डर पासून तर 12 महिने, 18 महिने, कालावधी सगळ्यांचा संपलाय, हे मान्य आहे तुम्हाला?
18 महिने. येस सर, मार्च 23 ला आणखीन कालावधी होता.
एकही योजनेचा कालावधी आता बाकी नाही. तुम्ही पाणी किती लोकांनी पाजलं, किती योजना आता कार्यान्वित झाला ते सांगा.
166 योजना.
आणि चाळीसगाव तालुक्यातल्या किती झाल्या? तर 166 कोणाच्या झाल्या तेही माहिती आहे.
टोटल जिल्ह्यातील आहेत या.
सांगा, चाळीसगावच्या किती आहेत टोटल?
पहिली गोष्ट म्हणजे योजना आता जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या योजना पूर्ण झाल्या आहेत, MSCBचा असा प्रश्न होता की ग्रामपंचायतची थकबाकी भरल्याशिवाय MSCB connection देत नव्हती. आपण कॅबिनेटमध्ये गेलो, हे सगळे जण उपस्थित आहे. कॅबिनेटमध्ये आपण हंगामा केला की तुम्ही मागची थकबाकी जर म्हणत असाल तर एकही योजना चालू होणार नाही. तेव्हा कॅबिनेटने टेम्पररी स्टे दिला आणि आता 350 योजना ज्या आपल्या पूर्ण झाल्या आहेत त्याला आता MSCBचे कनेक्शन सुरू केले. अशा बऱ्याच योजना आहेत दादा की ज्या योजना पूर्ण आहेत, पण नवीन MSCBचं म्हणणं असं आहे, पहिले पैसे भरा, पैसे मागचे पैसे भरणार नाही तर नवीन कनेक्शन मिळणार नाही. त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच योजना थांबल्या आहेत. आता हे आपल्या शासनाचा विषय आपल्याला बोलता येत नाही.
सांगा बरं,
तर चाळीसगाव मधल्या मी योजनांची नावं वाचतो की ज्यांचं फक्त 19 योजना पूर्ण झाल्या आहेत, ज्यांचं लाईट कनेक्शन आपल्याला मिळालेलं नाहीये.
नावं नका सांगू, पूर्ण किती झाली ती सांगा.
आणि यापूर्वी 2 वेळा आपल्या.
अहो ऐका, चाळीसगावला फक्त दोन योजना पूर्ण झाल्या आहेत तुमच्या, त्यातली एक आडगाव आहे आणि एक अजून तुमची एक परदेशी केली की कुठली एक योजना आहे. फक्त दोन योजना पाणी चालू करताय. ज्या आडगाव झाली ना, तो तुमच्यामुळे नाही झाली. मी स्वतः लक्ष घातलं तिथं. तो सरपंच आमचा जवळचा कार्यकर्ता होता, त्या कॉन्ट्रॅक्टरला चारदा बोलवलं की मला इथं लोकार्पणाची तारीख दे. भाऊ यांच्याकडनं आढावा घेतला जातो. मी तुम्हाला दोष देत नाही, तुमच्याकडे राज्य सांभाळायचंय. इतका गलथान कारभार आहे, पैपै येत तिथं, इतका कुठल्या योजनेचा ठिकाणा नाही. आणि आजही सांगतो, रेकॉर्डवर सांगतो, 70% योजना या फेल होणार आहेत. पाणी पुरवठ्याच्या जर योजना फेल झाला तर आज ठराव करा, या अधिकाऱ्यांना दोषी धरा आणि यांच्यावर लायबिलिटी फिक्स करा, तरच त्या योजना पुढे चालतील. नाहीतर आला म्हणजे इतका मोठा प्रॉब्लेम होणार आहे की यांनी धडाधड बिलं काढून दिली आहेत. ह्या योजना फेल झाल्या तर यांची जबाबदारी अधिकाऱ्यांवर निश्चित करा केली पाहिजे.
हे बिल हे बघा ना दादा, टीपीआय केल्याशिवाय मी बिल देत नाही. हे डोक्यातून काढून टाका, हे डोक्यातून काढून टाका का मी बिल देतो. आम्ही टीपीआय केल्याशिवाय बिल देत नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही देत. कायदाच केलाय तो आम्ही. तुम्ही म्हणत असाल की एखाद्या एक्स्ट्रा कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन टाकले, ते एक उदाहरण द्या, सिंगल द्या, सिंगल उदाहरण, एक एक.
भाऊ एक्स्ट्रा नाही सांगत बघा, ऐका, रस्त्यात पाईप आणले, पाईपाचे पैसे देतो, पाईप लेन केले ते केले, पण ते पाणी निघत नाही ना, पाणी निघणार नाही.